तुम्ही वृषभ राशीचे आहात? मग हे ऐका, कारण यामुळे कदाचित तुमचं नशीब बदलू शकतं. तुम्ही जर काही गोष्टींकडे बारकाईने लक्ष दिलं तर तुम्ही प्रगतीचे शिखर गाठू शकता. तुमची आर्थिक अडचण असो किंवा तुमच्या नोकरीचा प्रश्न, या सर्व गोष्टी सुरळीत चालू शकता. वृषभ ही राशी आहे पृथ्वी तत्वाशी संबंधित आणि याचा मुख्य ग्रह आहे शुक्र. आणि म्हणूनच वृषभ राशीच्या लोकांमध्ये सौंदर्यप्रेम, कलाप्रेम, स्थैर्य आणि संपत्तीची ओढ असते. पण लक्षात ठेवा, शुक्र जेवढा गोड आहे तेवढाच त्याचा उलटा प्रभाव सुद्धा तीव्र असतो. सध्या तुम्हाला जर अचानक आर्थिक तणाव, प्रेम संबंधात गोंधळ किंवा आत्मविश्वासात कमतरता जाणवत असेल तर हे शुक्राच्या उलट चालण्याच्या किंवा काही विशिष्ट गोचर काळात निर्माण झालेल्या दोषांचा परिणाम आहे. विशेषतः जर तुम्ही एप्रिल, मे किंवा नोव्हेंबरमध्ये जन्मलेले असाल तर सध्याचे काही ग्रहस्थितीचे परिणाम अधिक प्रभावी आहेत. पुढचे काही महिने वृषभ राशीसाठी खूपच निर्णायक ठरणार असल्याचं तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. पण घाबरू नका, आपल्या ज्योतिषशास्त्रात या सगळ्या गोष्टींवर मार्ग आहे. वृषभ राशीचे लोक खूप मेहनती असतात, पण त्यांना भावनिक स्थैर्य जपणं कठीण जातं. त्यांचं मन गोंधळात पडलेलं असतं. विशेषतः जेव्हा एखादा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा त्यांना बाहेरून सल्ला घ्यायला लागतो. पण सल्ला घेतानाही जर ग्रह तुमच्या विरोधात असतील तर बरोबर सल्ला मिळत नाही. म्हणूनच असे लोक वारंवार अपयशाला सामोरं जात असतात. सध्या गुरु आणि राहू यांचा प्रभाव वृषभ राशीवर अतिशय प्रभावी आहे. जेव्हा राहू वृषभ राशीत आला होता तेव्हा अनेक वृषभ राशीच्या लोकांनी चांगल्या संधी गमावल्या होत्या, कारण राहू भ्रम निर्माण करतो आणि जिथे लाभ असतो तिथे तो शंका टाकतो. आता राहू थोडा दूर गेला असला तरी त्याचा उरलेला परिणाम अजूनही विचारात घेतला पाहिजे. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेवढं अध्यात्माशी जोडलेले राहाल तेवढं राहूचं नियंत्रण कमी होत जाईल. वृषभ राशीच्या लोकांनी दररोज श्रीसूक्त, लक्ष्मी स्तोत्र आणि शुक्राच्या बीज मंत्राचा जप करणं अत्यंत लाभदायक ठरतं. ओम द्राम द्रीम द्रौं सह शुक्राय नमः या मंत्राचा दररोज 16, 21 किंवा 51 वेळा जप केल्याने मानसिक स्थैर्य, आर्थिक लाभ आणि संबंधांमध्ये सुधारणा होऊ शकते. यासोबतच शुक्रवारच्या दिवशी नंदादेवी किंवा महालक्ष्मी देवीची गंध, श्वेत फुलं आणि पांढऱ्या वस्त्रांनी पूजा करावी. वृषभ राशीचा स्वभाव सौम्य पण हट्टाने भरलेला असतो, त्यामुळे निर्णय घेणं आणि त्यावर ठाम राहणं या राशीच्या व्यक्तींसाठी खूप आवश्यक आहे आणि हे निर्णय बळकट करण्यासाठी उपासना आणि ध्यान गरजेचं आहे. जर तुम्ही व्यवसायात असाल तर सध्या वृषभ राशीसाठी परदेशाशी संबंधित व्यवसाय, कला, सौंदर्य प्रसाधने, सोशल मीडिया, संगीत, फॅशन डिझाईन आणि वास्तुशास्त्राशी संबंधित क्षेत्र फार चांगलं ठरणार आहे. पण जर कोणत्याही आर्थिक निर्णयाआधी तुम्ही शुक्र आणि गुरुग्रहाच्या स्थितीचा विचार न करता पुढे जात असाल तर परिणाम विपरीत होण्याची शक्यता आहे.
वृषभ राशीच्या लोकांनी त्यांचा स्वभाव संयमी ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांचं मूळ तत्व हे पृथ्वी आहे, म्हणजेच स्थिरता आणि स्थैर्य. पण जेव्हा तुम्ही मानसिक गोंधळात अडकता तेव्हा ही स्थिरता तुमचं ओझं होऊ शकते. सध्या गुरु वक्री होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे 2 ते 3 महिने वृषभ राशीच्या लोकांनी मोठे आर्थिक व्यवहार, नवीन नातेसंबंध किंवा मोठे व्यवहार करणं टाळावं. त्याऐवजी जुने अपूर्ण काम पूर्ण करा. घरामध्ये देवीच्या फोटोसमोर नियमित तुपाचा दिवा लावा आणि शुक्रवारच्या दिवशी विशेष लक्ष द्या. घरात पांढऱ्या रंगाची वस्त्र, सुगंधी अगरबत्ती आणि मृदू संगीत यांचा वापर करा. यामुळे शुक्र प्रसन्न होतो आणि घरातील वातावरण सौम्य राहतं. तसेच वृषभ राशीच्या लोकांनी खास करून एक गोष्ट लक्षात ठेवावी. तुम्हाला जर पैशात अडचण येत असेल तर तुम्ही तुमच्या घरात उत्तर पूर्व दिशेला एक महालक्ष्मी यंत्र स्थापन करावं आणि दर शुक्रवारी त्याला केवळ 5 कमळाची फुलं अर्पण करावीत. हा उपाय तुम्हाला मानसिक आणि आर्थिक दोन्ही दृष्टीने मोठा लाभ देऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही जिभेवर संयम ठेवलात तर वृषभ राशीचा सगळ्यात मोठा दोष आपोआप कमी होऊ शकतो, कारण शुक्र ग्रह जिभेवर अधिपत्य ठेवतो. म्हणूनच ताटात काय खाता आणि तोंडून काय बोलता याकडे पूर्ण लक्ष असायला हवं. अशा अनेक आध्यात्मिक गोष्टी आहेत ज्या फक्त शास्त्राच्या आधारावर नाही तर अनुभवाने देखील सिद्ध झालेल्या आहेत. आणि म्हणूनच श्रद्धा ठेवा, परिश्रम करत राहा आणि योग्य मार्गावर चालत राहा. तुम्हालाही अशीच माहिती तुमच्या राशीबद्दल जाणून घ्यायची आहे का? मग तुमची रास आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही माहिती वृषभ राशीच्या व्यक्तींसोबत शेअर करा. तुमच्या आजूबाजूला जर कोणी अडचणीत असेल, मनाने खचला असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.